उभं राहा बरं समोर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत रणवीर साहेबाच्या सोयाबीनच्या प्लॉटवर आणि ही व्हरायटी आहे फुले संगम. तर याला आता सध्या भर घोण्याच्या अवस्थेमध्ये आहे, सेटिंग चालू आहे, घोणे भरपूर आहेत आणि ग्रोथ पण भरपूर आहे. ही 10 ते 15 दिवस लेट व्हरायटी आहे, त्याच्यामुळं व्हेजिटेरियन ग्रोथ जरी झाली तरी पानं सडल्यावर पण याचं पानं झडल्यानंतर पण काही शेंगा परिपक्व व्हायला लागतात. तर हे जर समजा बेडवर जर घेतलं ना, भारी उत्पादन येतं बरं का.
टोकन मशीन लावून.
हां, पण याचं जर समजा खास उत्पादन घ्यायचं असलं ना, हां, हे लावायचं बघा, 3 फुटाचा बेड मारायचं. हां हां, 3 फुटाचा बेड मारायचं.
3 फूट.
हां हां, 6-6 इंचावर दाणा टाकायचा, 4 inch 6 inch 4 inch 6 inch token मशीननं
टोकन मशीन. लावून काढ.
हां लावून काढायचं. आणि इथं काय होतं आहे आता की सावली जर राहिली तर फुलं गळण्याची शक्यता असते. हां, तर सध्या जर समजा ऊन आहे, उन्हामुळं प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया जर चांगली झाली तर शेंगा चांगल्या परिपक्व होतात, नाहीतर काही शेंगा मुक्या राहतात. तूर पण मस्त आहे याच्यात. तूर कोणती? तुरीचा शेंडा मारा ना.
आता मारा का?
हां, तुरीचा जर शेंडा मारला आता याच्यावर सोयाबीन याच्यावर वाढत नाही, हायस्ट झालं सोयाबीन. हां, कारण सोयाबीनची पूर्ण वाढ झालेली आणि सोयाबीनच्या वर निघाली आता तूर.
हां, हायेस्ट.
हां, 4-8 दिवसात तुम्हाला सोयाबीनच्या वर निघालेली दिसेल. तर काय करायचं, हां, शेंडा मारायचा.
शेंडा मार.
शेंडा जर मारला हां तर काय होतं आहे, ह्या ब्रँचेस आहेत का, हां, ह्या ब्रँचेस वाढायला लागतात.
वर निघ.
आणि जेवढ्या तुमच्या ह्या ब्रँचेस वाढत्या हां तेवढा माल जास्त लागेल, कारण वर जाऊन काही उपयोग नाही. वर गेली जर तूर हां तर शेंड्याला माल लागतो आणि अशी शेंडी वागतात, हां, खाली वागतात.
खाली
आणि ह्या जर समजा ब्रँचेस जर वाढल्या तुमच्या हां तर झाड उभं राहतं आणि मोठं होतं.
उभं राहिलं.
आणि जेवढं समजा तुमच्या एका झाडाला शेंग तेवढ्या एका फांदीला माल लागतं. त्याच्यामुळं तुरीची जर शेंडे कट केले तर फायदा होतो. आणि नंतर ज्यावेळेस सोयाबीन निघल त्यावेळेस मग हां, खत एखादा डोस तुरीला द्यायचा. त्याच्यात विशेष पोटॅश असणारं खत घ्यायचा. म्हणजे कसं आहे, मॅच्युरिटी डोस पोटॅश शेवटला आपल्याला दाणा भरण्यासाठी काम करत असतो. फॉस्फरस आणि पोटॅश असणारं खत घ्यायचं. मग जास्त फॉस्फरस आणि पोटॅश कोणत्या खतामध्ये, एकतर 10-26-26मध्ये, नाहीतर मग 12-32-16, 12-32-16मध्ये, हे दोन्हीपैकी एखादं खत घ्या. Thank you मित्रांनो, धन्यवाद.